Hardik Pandya वेदनेतून विश्वविजयाकडे झेप घेणार का? ज्योतिषशास्त्र काय सांगतं? कधी कधी एखादा खेळाडू फक्त मैदानावर हरत नाही, तर तो हरतो शरीराने, मनाने आणि समाजाच्या बोचऱ्या शब्दांनी. आजची गोष्ट अशाच एका योद्धाची आहे, जो दुखापतीमुळे हसत होता पण आतून फार तुटला होता. जो लोकांच्या नजरेत Unfit ठरवला गेला, पण नियतीच्या नजरेत तो Future किंग होता. ही गोष्ट आहे Hardik Pandya या धडाकेबाज जाबाज खेळाडूची. नमस्कार, मी astroguru Dr. Jyoti Joshi आणि आपण पाहत आहात आमचे आपले ज्योतिष यूट्यूब चॅनल. आपला पाठिंबा, सहकार्य, कमेंट्स आणि सूचना यातूनच नवनवीन व्यक्तिमत्वाच्या भविष्याचे वेध घेणारे ज्योतिष विश्लेषण आम्ही करत असतो. अशाच वेगवेगळ्या असामान्य व्यक्तीबद्दल जाणून घेण्यासाठी astroguru Dr. Jyoti Joshi या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, म्हणजे आपल्याला पटकन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होईल. Hardik यांची पत्रिका कर्क राशीची आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं की कर्क राशीचा माणूस प्रचंड भावनिक असतो, आपल्या कुटुंबाशी घट्ट जोडलेला असतो. पण याच राशीची एक बाजू अशी की यांना झालेली दुखापत ही शरीरापेक्षा मनाला जास्त लागते. Hardik यांच्या आयुष्यातील चढउतार पाहिलं तर हे शब्द तंतोतंत जुळताना दिसतात. सध्या त्यांच्या पत्रिकेत शुक्र ग्रहाची महादशा सुरू आहे, पण इथेच Kundali कठोर होते. या पत्रिकेत शुक्र ग्रह त्याच्या नीच राशीत कन्या राशीत आहे आणि सोबतीला सूर्यगुरूची युती आहे. जेव्हा शुक्र अशा स्थितीत धारण करतो तेव्हा आरोग्य साथ सोडतं. पाठीची गंभीर दुखापत, शस्त्रक्रिया, लांबलेला रिहॅब आणि फिटनेसवर उठलेलं वादळ हे सगळं याच ग्रहदशेचं फळ होतं. यावेळेस लोक म्हणत होते हा जास्त काळ टिकणार नाही, पण कुंडलीत एक वेगळीच हालचाल सुरू होती. Hardik यांच्या पत्रिकेत बुध आणि शुक्र यांचा परिवर्तन योग आहे. हा योग म्हणजे एक अजब समीकरण आहे. आज अडचण तर उद्या संधी, आज वेदना तर उद्या विजय. हा योग सांगतो की हा खेळाडू जेवढ्या वेगाने खाली पडेल तेवढ्याच वेगाने वर झेप घेईल. त्याच्या पत्रिकेत चंद्राच्या केंद्रस्थानीत असलेला मंगळ त्यांना एका योद्धाचा आत्मा देतो. असा योद्धा जो जखमी झाला तरी हार मानत नाही. Hardik च्या कुंडलीत तृतीय स्थानातील सूर्य त्याला स्वतःच्या हिमतीवर नाव कमवण्याची ताकद देतो. पण सर्वात गूढ ग्रह आहे तो म्हणजे कुंभ राशीतील शनी, जो त्याच्या अष्टम स्थानात आहे. हा शनी सुरुवातीला खूप त्रास देतो, परीक्षा पाहतो, पण जेव्हा देतो तेव्हा थेट इतिहास घडवतो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, 2026मध्ये काय घडणार? 2026च्या वर्ल्ड कपच्या काळात Hardik पांड्यासाठी अत्यंत सकारात्मक ग्रहस्थिती निर्माण होत आहे. मोठ्या मॅचेसमध्ये ते मॅच विजेता भूमिकेत दिसतील आणि त्याच्या नेतृत्वाची एक वेगळीच झलक आपल्याला पाहायला मिळेल.
मात्र त्याची Kundali एक धोक्याची सूचना देते. त्यांना आपल्या आरोग्याची आणि फिटनेसची प्रचंड काळजी घ्यावी लागेल, कारण अपघाताचे योग नाकारता येत नाहीत. यश मोठं मिळणार आहे, पण त्यासाठी शिस्त अनिवार्य असेल. 2026च्या शेवटी Hardik याला सूर्याची महादशा सुरू होईल. हा तो काळ असेल जेव्हा Hardik Pandya फक्त एक खेळाडू राहणार नाही, तर तो भारतीय Cricket चं नेतृत्व करताना दिसेल. ज्या लोकांनी त्याला संपलेलं मानलं तेच लोक त्याला लिजेंड म्हणून ओळखतील. शनिदेवाने त्याची परीक्षा घेतली, शुक्रग्रहाने वेदना दिल्या, पण आता सूर्य त्यांना यशाचा मुकुट बहाल करणार आहे. लक्षात ठेवा, जो वेदना सहन करतो तोच इतिहास घडवतो. तुम्हाला काय वाटतं, 2026च्या वर्ल्ड कपमध्ये Hardik Pandya खरोखर इतिहास घडवेल का? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणखी एक गोष्ट, आपल्यासाठी आयुष्यात अधिक यश आणि अनावश्यक संघर्ष कमी करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही सोपे उपाय सांगितले आहेत, ते स्वीकारले तर त्यांचे जीवन नक्कीच अधिक सुखद, संतुलित आणि सातत्यपूर्ण यशाच्या दिशेने वाटचाल करणारे ठरेल, असा अनेकांचा अनुभव आहे. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली Jyoti Joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.